आज आपण एक वेगळा उपक्रम आपल्या वर्गात घेणार आहे, ज्याचं नाव आहे प्रश्न मंजुषा. आपलं जे इयत्ता चौथीचं परिसर अभ्यास भाग दोनचं पुस्तक आहे शिवछत्रपती शिवाजी महाराज, या पुस्तकावर तुम्हाला शिकवून झालेले जे धडे आहेत त्या धड्यांवर आधारित ही प्रश्नमंजुषा असणार आहे. यामध्ये पहिल्या फेरीमध्ये पाच प्रश्न असतील आणि दुसऱ्या फेरीमध्ये पाच प्रश्न असतील. एका प्रश्नाला पाच गुण असणार आहेत. जर एखाद्या गटाला त्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर तोच प्रश्न पुढच्या गटाला विचारला जाईल. आलं लक्षात तुमच्या? सुरू करूया आपण. तयार आहात सगळी? रेडी? ठीक आहे. हा आहे एक नंबरचा गट. पहिला प्रश्न पहिल्या गटाला असणार आहे. आदिलशहाने शहाजी राजांना कोणता किताब दिला?
सरलक्षर.
अगदी उत्तर बरोबर आहे. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. शाबास. बघा, शहाजी राजे हे शिवाजी महाराजांचे वडील होते आणि शहाजी राजांना आदिलशहाने सर लष्कर हा किताब दिला होता. या गटाला मिळत आहेत पाच गुण. दोन नंबरच्या गटाला पुढचा प्रश्न असणार आहे. तयार आहात तुम्ही? राजगड कोणत्या डोंगरावर आहे?
मुरुंबदेवाच्या डोंगरावर.
अगदी बरोबर आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. या गटाला मिळत आहेत पाच गुण. तिसऱ्या गटाला प्रश्न असणार आहे, चाकणचा किल्ला कोणी लढवला?
फिरंगोजी नरसाळा.
शाबाश, अगदी उत्तर बरोबर आहे. तीन नंबरच्या गटाला सुद्धा मिळत आहेत पाच गुण. पुढचा प्रश्न असणार आहे चार नंबरच्या गटाला, रायगडाचे पूर्वीचे नाव काय होते?
रायरी.
शाबाश, अगदी बरोबर आहे. चार नंबरच्या गटाला सुद्धा पाच गुण मिळत आहेत. आता पहिल्या फेरीतला शेवटचा प्रश्न आहे पाच नंबर गटाला, शिवाजी महाराजांनी सर्वात पहिल्यांदा जो तोरणा किल्ला घेतला तो तोरणा किल्ला कोठे आहे?
पुण्याच्या नैऋत्येस.
कानोत कोऱ्यात.
अगदी बरोबर आहे, शाबाश. या गटाला सुद्धा मिळत आहेत पाच गुण. पुण्याच्या नैऋत्येस कानद खोऱ्यात तोरणा किल्ला आहे. आपण आता दुसऱ्या फेरीला सुरुवात करत आहोत. रेडी? पहिल्या गटाला पहिला प्रश्न असणार आहे माझा, पन्हाळगडाला कोणी वेढा दिला?
सिद्धी जोहरने.
शाबाश, अगदी बरोबर आहे. पन्हाळगडाला सिद्धी जोहरने वेढा दिलेला होता. पहिल्या गटाला दुसऱ्या फेरीतले पाच गुण मिळत आहेत. दुसरा प्रश्न आहे दोन नंबरच्या गटाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किती साली झाला?
एकोणतीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
जोरात टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. शाबाश, पाच गुण मिळत आहेत. तिसऱ्या गटाला पुढचा प्रश्न असणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या आई होत्या जिजाऊ, जिजाऊंच्या वडिलांचे नाव काय?
सिंदखेडच्या लखोजीराव जाधव.
सिंदखेडचे लखोजीराव जाधव. जोरात टाळ्या वाजवायच्या त्या गटासाठी. चार नंबरच्या गटासाठी पुढचा प्रश्न असणार आहे, अफजल खानच्या भेटीवेळी शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? अफजल खानच्या भेटीवेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? येते उत्तर? नाही. हा प्रश्न पुढच्या गटाला पास होतोय. तुम्हाला येते उत्तर? सांगा उत्तर.
पंताजी गोपीनाथ.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवायचे आहेत. या गटाचे झालेले आहेत पाच गुण मिळालेले आहेत. आता तुमचाच प्रश्न असणार आहे, तुम्हाला प्रश्न असणार आहे, मालोजी राजांनी कोणत्या मंदिराचा जीर्णोद्धार केला? बघा, एकमेकीशी चर्चा करून उत्तर येते का? मालोजी राजांनी कोणत्या मंदिराचा जीर्णोद्धार केला? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगते. मालोजी राजांनी घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आपल्या दोन फेऱ्या संपलेल्या आहेत आणि दोन फेऱ्यानंतर आपण गुण बघणार आहे. एक नंबर गटाचे आहेत दहा गुण, जोरात टाळ्या वाजवायचे आहेत. दोन नंबर गटाचे आहेत दहा गुण. तीन नंबर गटाचे आहेत दहा गुण. चार नंबर गटाचे आहेत पाच गुण आणि पाच नंबर गटाचे आहेत दहा गुण. आता बघा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि पाच नंबर यांचे समान गुण झालेले आहेत, बरोबर? आता आपण एकच प्रश्न विचारणार आहे. जो गट सगळ्यात पहिल्यांदा हात वर करेल त्या गटालाही संधी मिळेल. एकच प्रश्न चार गटांना विचारला जाईल. तुम्ही नाही आता या फेरीमध्ये. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि पाच नंबर. ज्या गटातली मुलं सगळ्यात पहिल्यांदा हात वर करतील त्या गटाला प्रश्नाचं उत्तर देण्याची संधी देण्यात येईल. तयार? ठीक आहे. शाहिस्ता खानाने कोणत्या किल्ल्याला वेढा दिला? या गटाने पहिल्यांदा हात वर केलेला आहे. शाहिस्ते खानाने कोणत्या गडाला वेढा दिला?
पुरंदर.
शाबाश, टाळ्या वाजवल्यात सगळ्यांनी जोरात. आजचा विजयी गट आहे तीन नंबरचा गट. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून या गटाचं स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे.